जर तुमच्याकडे देखील मोबाईल आणि इंटरनेट कनेक्शन असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण तुम्ही सुद्धा दिवसाला ₹2000 कमवू शकता आणि त्यापेक्षा जास्तही. काय आहे प्रोसेस, काय करायचंय, काय एक्झॅक्टली काम असणार आहे, चला व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. पण त्याआधी चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह आणि ऑनलाईन अर्निंग कशी करायची आपण व्हिडिओज घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला आज करायचं आहे बँकेचे अकाउंट ओपन. बँकेचे अकाउंट ओपन करून तुम्हाला मिळणार आहेत 1000, 1200, 1500 किंवा 600, 700, 800 रुपयापासून सुरुवात आहे. एक्झॅक्टली काय प्रोसेस आहे, कोणतं ॲप्लिकेशन यूज करायचं आहे, कसे अकाउंट ओपन करायचे आहेत, सगळी प्रोसेस बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जे ॲप्लिकेशन तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही माझे जुने सबस्क्रायबर्स असाल तर तुम्हाला याची माहिती असेल की आपण कोणत्या ॲपबद्दल बोलणार आहोत, कारण त्या ॲपमधनं मी स्वतः अर्निंग केलेली आहे. त्याचा मी तुम्हाला प्रूफ सुद्धा दाखवलेला आहे गेल्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही लास्ट व्हिडिओ सुद्धा बघू शकता. ज्यांना फक्त बँक अकाउंटमधनं पैसे कमवायचे आहेत तर त्यांनी हा व्हिडिओ बघितला तरी सुद्धा चालणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं आपल्याला यायचं आहे बँक साथी हे जे ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनवरती. जसं की तुम्ही बघू शकता काहीसा असा इंटरफेस त्या ॲप्लिकेशनचा आहे. हे ते ॲप्लिकेशन आहे, तुम्ही बघू शकता. इथे आल्यानंतर ना तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन सगळी जी रिअल आहे ती भरायची आहे, because of इथं फायनान्शियल सगळ्या गोष्टी आहेत, तर त्यामुळं आपल्याला जी जेन्युइन इन्फॉर्मेशन आहे ती भरायची आहे. त्यानंतर ना मित्रांनो, इथं तुम्ही बँक अकाउंट्स बघू शकता. आता चालू असणाऱ्या ऑफर तुम्हाला सांगतो. कोटक बँक आहे, एअरटेल पेमेंट बँक आहे, त्यानंतर ना ट्राईड बिझनेस अकाउंट आहे, IDFC saving account आहे, त्यानंतर ना इक्वाट्स सेव्हिंग अकाउंट एक आहे. तर या चार बँकांचे आपण अकाउंट ओपन करून पैसे कमवू शकतो. तर एक्झॅक्टली किती किती पैसे आपल्याला मिळणार आहेत तर चला बघूया. तर इथं तुम्ही बघू शकता, जर तुम्ही कोटक बँकेचं अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला 555 प्लस 100 रुपये म्हणजेच 655 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. त्याच जर सोबत तुम्ही एअरटेल पेमेंट बँक जर ओपन करून दिली तर त्याचं इन्स्टंट पेमेंट आहे, विदिन 5 ते 10 मिनिटांमध्ये पेमेंट होईल आणि जे बाकीचे जे पेमेंट आहेत ते 1 ते 2 दिवसामध्ये होऊन जातात. 230 रुपये इथं मिळणार आहेत. त्यानंतर ना ट्राईडचं जे अकाउंट आहे, बिझनेस अकाउंट आहे ते, तर ते जर ओपन करून दिलं तर तुम्हाला 600 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर ना IDFC saving बँकेचं जर अकाउंट ओपन करून दिलं तर मित्रांनो 1000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. 1000 रुपये एक अकाउंट ओपन करायला. तर एक्झॅक्टली काय प्रोसेस आहे, कसं करायचंय आपण इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिलं जसं की तुम्ही IDFC मध्ये तुम्ही बघताय की तुम्हाला 1000 रुपये मिळणार आहेत. तर एक्झॅक्टली कसं करायचंय, तर इथं तुम्हाला शेअर कस्टमर हा ऑप्शन दिसत असेल, तुम्हाला जस्ट ही लिंक त्याला सेंड करायची आहे. पण त्याला सेंड करण्याआधी तुम्ही याची इन्फॉर्मेशन घेणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिला IDFC बँकवरती क्लिक करा. त्यानंतर ना इथं डिटेल्सवरती ऑलरेडी क्लिक असेल तर ते तुम्ही फीचर्स जे आहेत, बेनिफिट्स आहेत, ते सगळे तुम्ही वाचून घ्या. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, 7% तुम्हाला ॲन्युअल इंटरेस्ट ते देणार आहेत. त्यानंतर ना फ्री अनलिमिटेड ATM withdraws आहेत, त्यांचे काय प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर ना 4 लाख परचेस लिमिट आहे, 2 लाख डेली ATM विड्रॉची लिमिट आहे. आणि त्यानंतर ना फीज आणि चार्जेस जर म्हणाल तर तुम्हाला इनिशियल फंडिंग करावी लागणार. जसं की आपण अकाउंट मेंटेनन्स बॅलन्स वगैरे असतो, त्या टाईपमध्ये तुम्हाला इथं इनिशियल तुम्हाला फंड ॲड करावा लागणार आहे. जो व्यक्ती अकाउंट ओपन करणार आहे त्या व्यक्तीला इथं फंड ॲड करावा लागणार आहे. तर मित्रांनो, काही काही सेव्हिंग अकाउंट सुद्धा असतात, म्हणजे झिरो बॅलन्स अकाउंट, जसं की कोटक बँकचं आहे. कोटक बँकेमध्ये तुम्ही बघू शकता, इथं बघा इन डिटेलमध्ये फीचर्स आणि बेनिफिट्स दिलेले आहेत. 655 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. Earn up to 555 on successful account opening. जर तुम्ही सक्सेसफुल अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला 555 प्लस 100 रुपये 655 रुपये मिळणार आहेत. त्याचसोबत जर 20 अकाउंट ओपन केले तर तुम्हाला पर अकाउंट मागं 50 रुपये ते वेगळे मिळणार आहेत. त्यानंतर 40 अकाउंट ओपन केलं तर 100 रुपये पर अकाउंट मागं ते वेगळे पैसे मिळणार आहेत. झिरो बॅलन्स अकाउंट असणार आहे, फुल्ली डिजिटल प्रोसेस आहे, तुम्ही घर बसल्या सुद्धा हे अकाउंट ओपन करू शकता. त्याचसोबत अकाउंट ओपनिंग चार्जेस 0 आहे, नो मेंटेनन्स फी आहे, काही तुम्ही फी वगैरे भरायची नाही आहे. फक्त एवढंच आहे मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण बँकेत जर अकाउंट ओपन केलं तर आपल्याला इनिशियल 1000 ते 2000 रुपये तर तिथं ठेवावे लागतात 1 ते 2 दिवसांसाठी. त्यानंतर तुम्ही विड्रॉ मारले तरी सुद्धा चालतात. तर इथं सुद्धा सेम केस असणार आहे. आता या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर ना मित्रांनो, आता तुम्हाला फेसबुक, इंस्टाग्राम जे जे तुम्ही सॉफ्टवेअर यूज करता, म्हणजे ॲप्लिकेशन यूज करता, तिथं याची मार्केटिंग करायची. तर मार्केटिंग कशी करायची, इथं तुम्ही मार्केटिंगवरती क्लिक केलं तर तुम्हाला हे बॅनर दिसतात आहे. तर हे बॅनर तुम्हाला डाउनलोड करायचे आहेत आणि तुमच्या सोशल मीडियावरती अपलोड करून द्यायचे आहेत. त्यानंतर ना इथून शेअर केलं तर तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. ते झाल्यानंतर ना मित्रांनो, तुम्हाला इथं दिसेल की जी आपण शेअर केल्यानंतर ना एक लिंक जाते, त्या लिंकवरनं तुम्हाला अकाउंट ओपन करून द्यायचे आहे त्यांनी. तुम्ही स्वतः सुद्धा करू शकता, पण एका लॅपटॉपवरनं IP address trace होतो, त्यामुळं एका लॅपटॉपवरून किंवा एका फोनवरून करू नका. त्यांना त्यांची प्रोसेस करू द्या. जर काय अडलं तर ते तुम्हाला सांगतील, त्यावेळेस तुम्ही ते पूर्ण करून द्या. तुमच्या ज्या लीड येतात मित्रांनो, त्या लीड तुम्हाला इथं दिसतात. माय टीममध्ये तुमच्या पूर्णपणे लीड्स असतात. इथं बघू शकतो मी लीडचा ऑप्शन आहे. आता इथं माझ्या इथं तुम्ही बघू शकता 2 सक्सेसफुल अकाउंट मी क्रिएट केलेले आहेत. तर मित्रांनो तसेच तुमचे सुद्धा दिसतील आणि पोटेन्शियल लीड्स जे आहेत ते सुद्धा तुम्हाला इथं दिसतील. आणि कसं अर्निंग करायचं, काय करायचं इन डिटेलमध्ये मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. जर मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये काही क्वेरी असेल तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा, मी नक्की त्याचं सोल्युशन तुम्हाला सांगेल. बाकी अशाच व्हिडिओसाठी मला फॉलो करून ठेवा, कारण ऑनलाईन अर्निंग आपल्याला घरी बसून पैसे कमवायचे आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.